नमस्कार बंधू भगिनींनो, मैत्रिणींनो, माझे हे चॅनलवरून भजनाचे कार्यक्रम बघणाऱ्या सर्व बंधू भगिनींना, मैत्रिणींना नमस्कार. मी सौ सुहासिनी सुरेश पांडे या चॅनलवरून तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, भजन कसे पाठ करावे या माझ्या चॅनलवरून मी तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते आणि ते कसं पाठ करावं हे तुम्हाला याचे बारकावे सांगत असते. तर भजन म्हटल्यावर शेवटी आम्ही एक भजन म्हणतो, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. हे गोंदवलेकर महाराजांच्या उपासनेमध्ये आम्ही म्हणतो हे. तर आणि इतर ठिकाणीसुद्धा भजन संपल्यावर हे गीत आम्ही म्हणत असतो. अतिशय सुंदर भावपूर्ण गीत आहे हे. तर आज मी हेच तुम्हाला ऐकवणार आहे, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. ऐकूया. पंढरीनाथ महाराज की जय. प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा, सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. निशिदिन प्रभूचे नाम स्मरावे, निशिदिन प्रभूचे नाम स्मरावे, विसर तुझा न पडावा देवा, विसर तुझा न पडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. पहिलं कडवं झालं. हे चार कडव्याचं भजन आहे बरं का. दुसरं कडवं, हृदय मंदिरी तुवा बैसुनी, हृदय मंदिरी तुवा बैसुनी, ध्यान योग मज द्यावा देवा, ध्यान योग मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. दोन कडवे. नंतर तिसरं, हरिभजनामृत निसदिन पाजुनी, हरिभजनामृत निसदिन पाजुनी, जन्म मृत्यू चुकवावा देवा, जन्म मृत्यू चुकवावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा.
तीन कडवे झाले. अतिशय सुंदर भजन आहे. आता चौथं कडवं शेवटचं. आत्मसुखापरी प्रसाद द्यावा, आत्मसुखापरी प्रसाद द्यावा, वियोग तव न घडावा देवा, वियोग तव न घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. अतिशय भावपूर्ण गीत आहे मैत्रिणींनो. चार कडव्याचं भजन आहे आणि <clears throat> भजन संपल्यावर आम्ही तर हात जोडूनच नुसतं म्हणतो हे गाणं, टाळसुद्धा वाजत नाही बरं का याला. तर इतकं आळून आळून म्हटलं की इतकं छान वाटतं, खरोखर डोळ्यात पाणी येतं बरं का. आपण आळून देवाला विनंती करतो की देवा प्रसाद द्यावा आम्हाला. आणि चार कडव्याचं भजन, पहिलं कडवं काय आहे? निशिदिन प्रभूचे नाम स्मरावे बरं का. नंतर दुसरं कडवं आहे हरिभजनामृत निसदिन पाजून, हरिभजनामृत निसदिन पाजून, ज्ञानयोग मज द्यावा देवा, ध्यान योग मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. तिसरं कडवं हरिभजनामृत निसदिन पाजून, हरिभजनामृत निसदिन पाजून, जन्म मृत्यू चुकवावा देवा, जन्म मृत्यू चुकवावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. शेवटचं कडवं आत्मसुखापरी प्रसाद द्यावा, आत्मसुखापरी प्रसाद द्यावा, वियोग तव न घडावा देवा, वियोग तव न घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा.
सद्गुरुनाथ महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, हे अतिशय सुंदर भजन आणि माझे हे भजन पुरुष सुद्धा बघतात आणि महिलासुद्धा बघतात. त्यामुळे बंधू भगिनींना मी खरोखर मी तुमचे अत्यंत आभारी आहे की तुम्ही आवडीने माझे भजनं बघता. तर हे भजन तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या या भजनाला शेअर करा. मी हे भजन मैत्रिणींनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहे. तर हे भज भजन भजनाच्या शेवटी म्हणायचं बघा. शेवटी म्हटलं ना आणि नुसतं हात जोडून म्हणायचं, टाळ वाजवायचं नाही, डफली वाजवायचं नाही, काहीच वाजवायचं नाही, फक्त हात जोडून विनवणी करून म्हणायचं ते भजन. खूपच सुंदर वाटतं ते भजन, हो की नाही? तर तुम्ही हे म्हणून बघा आणि आवडलं असेल तुम्हाला तर लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत एकदा पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद तुमचे.